त्यांचे उदरती पूर्वजते.
त्यांचे उदारती पूर्वजते, त्यांचे उदारती पूर्वजते.
कथा भागीरथी स्नान जे करीती.
कथा भागीरथी स्नान जे करती.
कथा भागीरथी स्नान जे करीती.
कथा भागीरथी स्नान जे करती.
त्यांचे उदरती पूर्वजते. त्यांचे उदरती पूर्वजते.
हो त्यांचे उदारती पूर्वजते, हो त्यांचे उदारती पूर्वजते.
कथा भागीरथी स्नान जे करती त्यांचे उद्धरती पूर्वजते. हे कथा जरी ऐकले तर तोही पापाने पूर्ण भरलेला जरी असला तरी तो मुक्त होतो. तोच मुक्त होत नाही, त्यांचे उद्धरती पूर्वजते. एखाद्या वेळेस गंगेमध्ये आपण गेलो, यमुना म्हणा, गोदावरी म्हणा, चंद्रभागा म्हणा, इंद्रायणी म्हणा, या गंगेमध्ये या नद्यांमध्ये स्नान आपण केली. ते स्नान केल्यानंतर भागीरथीमध्ये स्नान केलं तर ते पाप तरले जातात, ते मुक्त होत नाही, परत डोक्यावरती येऊन बसतात. पण कथारूपी भागीरथी या गंगेमध्ये जर आपण स्नान केलं तर स्नान करणं म्हणजे काय? स्नान, कथेमध्ये स्नान करणं म्हणजे काय? बोला, कथेमध्ये स्नान करणं म्हणजे काय? तुम्ही बोललं म्हणजे कसं आहे, मला बरं वाटेल. आणि बोला ना मोकळा, म्हणजे बाहेरचे महाराज आहेत का, घरचेच आहेत. कथेमध्ये स्नान करणं म्हणजे काय? फक्त ऐकत राहा. श्रवणे परीक्षिती तरीला भूपती, ऐकत राहा फक्त, बस. आपलं मन शाबूत ठेवा. आणि म्हणून कथारूपी असणाऱ्या या भगीरथीमध्ये जर स्नान केलं तर त्यांचे उद्धरती पूर्वजते. म्हणून ही सोय करून ठेवली, ही व्यवस्थापन करून ठेवलं संत महात्म्यांनी, ऋषीमुनींनी इथपर्यंत ते आणले आपल्यापर्यंत. लोक कामधंदे सोडून उद्योगाला लागलेत, संसार वाढवला, पण मंदिराकरता कोण झटतंय, भागवताकरता कोण झटतंय? कोणी झटत नाही. पण एक भाग्य आहे, नाही की नाही?
मंदिराचंही भाग्य आहे, आपल्या या सप्ताहाचंही भाग्य आहे, आनंद आहे की कसं कार्य दिसत आहे. हे मंडळी बघा, तरुण आपले भागवत कथा ऐकण्याकरता जर आला तर तोही सुद्धा त्याची दुराचार पूर्ण निघून जात असतात. विमार्ग का भटकलेला मनुष्य त्याने जरी श्रीमद भागवत कथेचं श्रवण केलं तर त्याचाही उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. क्रोधाग्निदग्धा कुटिलाश्च कामिनः, किती क्रोधी मनुष्य असू द्या, तो जर श्रीमद भागवत कथेचं त्याने रसपान केलं तर त्याचंही जीवनामध्ये त्याचा क्रोध नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. या प्रकारे एवढी महत्ता आहे श्रीमद भागवत ग्रंथाची आहे.
गीता भागवत वाचावे.
म्हणून गीता घरामध्ये असावा. ते पुस्तक दिसतं तुम्हाला लहान 5 रुपयाचं, ते पुस्तक नाही आहे, ते अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकडिका उजळलिया कृष्णी. साक्षात जागृत अवस्थेमध्ये भगवंताच्या मुखातून निघालेली ती श्रीमद भगवद्गीता आहे. बरं सांगा, श्रीमद भगवद्गीता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने घरी सांगितली का शेतामध्ये सांगितली का एखाद्या हॉस्टेलला सांगितली का एखाद्या हॉलमध्ये सांगितली? सांगा बरं तुम्ही बसलेल्या सर्व बहिणी माया, उत्तर द्या बरं, बोला. हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एवढं तरी आपल्या धर्माचा आपला आधार आहे की गीता ही कुठे सांगितली? कुरुक्षेत्रावरती. बरं, आरामात सांगितले का सुखात सांगितले का? प्रसंग कोणता होता? युद्धाचा. सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापयमेच्युत, हे अच्युत माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. भगवान कृष्ण परमात्मा सारथी होते. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्यपण पार्थाचे करीत असे.
करीत असे.
पाईक पाठीशी घातला, आपण पुढं उभा राहिला. भगवंत पाईक झाले हो, सेवक झाले अर्जुनाचे, सारथ्य पण धुरकरी बनले, रथाचे धुरकरी. अर्जुन मालक झाला आणि मग अर्जुन म्हणतो, हे कृष्णा चल ताबडतोब रथ हटव इथून, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा कर. भगवान म्हणतात ठीक आहे, काही हरकत नाही. भगवंताने लगाम खेचली मागे आणि दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा केला. अर्जुन हा दिमाखाने उठला, पाहू लागला, बघतोय तो कोण कोण योद्धे मला युद्ध करण्याकरता आलेले आहेत, पाहू लागला. धैर्य होतं अंगामध्ये, हृदयामध्ये धैर्य होतं, शक्ती होती, युद्धाकरता तत्पर होता. पण ज्या वेळेस त्याने बघितलं की अरे बापरे, भीष्म द्रोण प्रमुखता सर्वेषांच महिषिताम, अर्थात ज्या ठिकाणी ज्यांनी मला लहानचं मोठं केलं, ज्यांनी मला मांडीवरती खेळवलं, खांद्यावरती मला मिरवलं, ज्यांनी माझ्या मुखामध्ये घास घातले, ज्यांनी मला लहानचं मोठं केलं, असे सर्व महात्मे युद्धाकरता तयार आहेत. वेडा झाला, वेडा झाला, लाचावला भक्तीसी, लाचावला भक्ती.
लाचावला भक्तीसी, लाचावला भक्तीसी.
वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला,
वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला.
लाचावला भक्तीसी, लाचवला. ऐकेल, लाचवला म्हणजे काय? तो भुलला, तो भाळला, अजून तो वश झाला, अजून तो ताब्यात गेला, अजून त्याने रिश्वत घेतली, अजून म्हणजे भगवंत एवढे अधीन झाले, एवढे अधीन झाले. जसं लग्न झाल्यानंतर पती पत्नी एकमेकाच्या काय होतात, काय होतात? अधीन होतात. संसार करत असताना मुलगा झाला, मुलगी झाली, एकत्र कुटुंब एकमेकाच्या असणाऱ्या त्या सुवर्णामध्ये दोरीमध्ये गुंफलं जात असतं. एकत्रीकरण त्याला म्हणतात की तिघांच्या भावना एक, तिघांचे विचार एक, त्याच्यामध्ये चौथ्याचा विचार नाही, म्हणजे एकत्रीकरण त्याला म्हणतात. कुटुंब एकत्र, सर्वांचे विचार एक, सर्वांना एकच सन्मान, सर्वांचे मनोगत एक. तसं अर्जुन आणि भगवान कृष्ण परमात्मा एक, काही भेद नाही. शेवटी काय झालं मग? युद्धाला आरंभ केला. श्रीमद भगवद्गीता सांगितली गेली. मग धीरे धीरे भगवंत त्याला त्या गीतेमध्ये प्रवेश देतात. मग अशोच्यानन्वशोचस्तम, मग तरी सुद्धा फरक नाही पडला. भगवंत म्हणतात अर्जुना पुढे कर्म करत राहा बाबा तू. सांख्ययोग सांगितला म्हणजे ज्ञान सांगितलं, मग ज्ञान त्याने ऐकलं पूर्ण. परत भगवंताने त्याला कर्मयोग सांगितला, कर्म करत राहा. जायसी चत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन, म्हणजे बाजू पलटली गेली. ज्ञान सांगितलं, नंतर मग ज्ञान नंतर मग कर्म कसं करावं ते सांगितलं. कर्म करत असताना ते कर्म कसं करावं, निष्काम कर्म करावं. आता निष्काम कर्म म्हणजे काय तुम्हाला सांगतो. जसं व्यवहारामध्ये निष्काम कर्म चालत नाही. तुम्ही धंदा मांडला, दुकान केलं, टपरी घेतली, तुम्ही लोकांना जर फुकट देऊ लागले, ते निष्काम म्हणता येत नाही.